नमस्कार विद्यार्थ्यांनो, गुड इव्हिनिंग, सगळ्यांचं स्वागत आहे करिअर ट्वेंटी फोर सेव्हनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. पंधरा मिनिटात काही महत्त्वाचे फॅक्ट्स, संप्रेरक आणि एन्झाईम्स यांच्या संदर्भात मला तुम्हाला सांगायचे विद्यार्थ्यांनो. महत्त्वाचा डेली टास्क आपला टार्गेट होत आहे, त्या पद्धतीने आपण कव्हर करत आहोत. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर निश्चितच आपण काही महत्त्वाचे प्रश्न जे पीवाय क्यू विद्यार्थ्यांनो ते पण आपण सुरुवात करणार आहोत. लेक्चरच्या पहिल्या टॉपिकपासून मी तुम्हाला काही महत्त्वाचे वीस फॅक्ट तुमच्या पदरी पडावं आणि त्याच्यावरती पीवाय क्यू किंवा तशा वेगवेगळ्या स्वरूपात कसे प्रश्न विचारले जातात याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर एक अकरा प्रश्न आहे आणि काही महत्त्वाचे फॅक्ट्स मी तुम्हाला समजून सांगणार विद्यार्थ्यांनो. So stay tune with me. शरीरातील कॅल्शियमची पातळी नियंत्रित करणारं संप्रेरक कोणतं? आता सगळ्यात महत्त्वाचं हार्मोन आणि एन्झाईम याच्या संदर्भातील काही गोष्टी तुम्हाला क्लिअर करून देतो आणि काही यादी आपल्याला कव्हर करायचं आहे. जे विद्यार्थी टेलिग्राम आपल्या व्हॉट्सअप ग्रुप वरती जोडलेले आहे त्यांना पीडीएफ मटेरियल माझ्याकडून चालू आहे, बरोबर. ज्यांना पीडीएफ मटेरियल पाहिजे असेल शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती तुम्ही मला मेसेज करू शकता. कॉल करू नका, मेसेज करा आणि प्रश्नाचं उत्तर द्यायला सुरुवात करा. प्रत्येकाला विनंती आहे की आपल्या सहभाग याच्यामध्ये डिस्कशनमध्ये सहभागी व्हा. आणि सगळ्यात महत्वाचं अंतर्स्रावी ग्रंथी आणि बहिर्स्रावी ग्रंथी. अंतर्स्रावी ग्रंथी ज्याला आपण ग्लँड्स म्हणतो विद्यार्थ्यांनो आणि एक्झोक्राईन ग्लँड, endocrine glands आणि एक्झोक्राईन ग्लँड्स हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. ज्या ग्लँड्सचा स्त्राव, विशेष करून नीट लक्षात घ्या, ज्या ग्लँडचा स्त्राव डायरेक्ट रक्तात येत असतो त्यांना डक्ट म्हणतात, डक्ट ग्लँड म्हणत असतात. यांचा विशेष स्त्राव हा विशेष करून कोणता असतो, नोट डाऊन करून घ्या विद्यार्थ्यांनो, hormones चा असतो. कशाचा असतो? hormones. आपण आता दोन्ही पण यादी करणार आहोत. अशा ग्लँड्स ज्यांना एंडो म्हणजे आतील, म्हणजे आत असणाऱ्या नाही, काही ग्लँड्स आपल्या बाहेर पण असं नाही, दोन्ही पण आतच असतात, पण त्यांच्या स्त्रावावरून त्यांना काय म्हटलं जातं, डक्ट ग्लँड म्हटलं जातं. hormones विशेष करून कोणत्या, पिनियल ग्लँड्स किंवा तुमच्या थायरॉइड ग्लँड्स ज्या असतात त्या एंडोक्राईन ग्लँड असतात विद्यार्थ्यांनो, हे नीट लक्षात घ्या. मोठ्या मोठ्या ग्रंथी कोणत्या, छोट्या ग्रंथी कोणत्या याबद्दल प्रश्न विचारला जातो. आणि एक्झोक्राईन ग्लँड बद्दल जर म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो, त्यांचा स्त्राव रक्ताच्या व्यतिरिक्त इतर ठिकाणी काय केला जातो, स्त्रावला जातो आणि म्हणून त्यांना आपण काय म्हणतो, एन्झाईम्स म्हणतात. त्यातून जे काही सिक्रेट होतात त्याला आपण एन्झाईम म्हणतो विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? मग त्या कोणकोणत्या असतात, एन एक्झो ज्या बाहेर रक्ताच्या व्यतिरिक्त काय करत असतात, सिक्रेशन करत असतात. तुमची सॅलेव्हरी ग्लँड जे आहे त्यातून जी लाळ तयार होत असते रक्ताच्या व्यतिरिक्त इतर फंक्शन करत असते. आणि त्यातील मग आपल्याला ही यादी करायची विद्यार्थ्यांनो, कोणकोणते हार्मोन आणि एन्झाईम वेगवेगळे फंक्शन करतात.
याची आपल्याला यादी करायची आहे आणि काही प्रश्न आपण त्याच्याशीच रिलेटेड काय करतो विद्यार्थ्यांनो, टॅकल करत आहोत. तर पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती येतो विद्यार्थ्यांनो. माझ्या माहितीनुसार आता अंतर्स्रावी ग्लँडमध्ये मी तुम्हाला सांगितलं पियुषिका ग्लँड किंवा थायरॉइड ग्लँड ही तुमची एंडोक्राईन ग्लँड असते. प्रत्येकाने नोट डाऊन करून घ्या. पुन्हा एकदा सांगतो, पहिले एंडो आंतरस्रावी ग्रंथी आणि बहिर्स्रावी ग्रंथी यातला फरक नीट समजून घ्या आणि डक्ट आणि डक्टलेस ग्लँड यातील फरक प्रत्येकाला जर कळला असेल, डक्टलेस ग्लँड इथं दोन ते तीन नावं तुम्हाला सांगितलेले आहे, पियुषिका ग्लँड किंवा ग्रंथी किंवा तुमची थायरॉइड ग्रंथी किंवा ॲड्रिनल ग्लँड. आणि एक्झोक्राईन मध्ये आपण घेतो विद्यार्थ्यांनो तुमचं जठर, लिव्हर, पॅनक्रियाज किंवा लिव्हर हे तुमचं एक्झोक्राईन ग्लँड असतात. मग परीक्षेत बरेचसे छोटे मोठे प्रश्न विचारले गेलेले, आपल्याला त्या पद्धतीने टॅकल करायचे. तर प्रत्येकाने आपली उपस्थिती दिसू द्या. शरीरातील कॅल्शियमची पातळी नियंत्रित करणारं संप्रेरक कोणतं, तर पॅराथायरॉइड संप्रेरक किंवा हार्मोन, त्याला पीटीएच म्हणतात. आपण पूर्ण यादी काढलेली विद्यार्थ्यांनो, एक्झोक्राईन ग्लँड असू द्या किंवा तुमच्या एंडोक्राईन ग्लँड असू द्या, दोघांची यादी आपण सॉर्ट आउट करत आहोत. तुमच्या समोर जसं मी सांगितलंय, मेंदूपासून तुमच्या खाली पॅनक्रियाज किंवा लिव्हर पर्यंतची ग्लँडची जी काही यादी आपण प्रॉपर आपल्या स्टेट बोर्डातून काढलेली विद्यार्थ्यांनो. आपल्या स्टेट बोर्ड आपण परिपूर्ण पद्धतीने वाचत आहोत आणि आपला संध्याकाळचा जो वेळ आहे तो परिपूर्ण तसा वेळ युटिलाइज करत आहोत. तर प्रत्येकाने नीट लक्षात घ्या. हायपोथॅलॅमस मेंदूचा जो भाग इतर ग्रंथींचा तो काय करतो, नियंत्रण करतो. त्यामध्ये तीन नावं तुम्हाला महत्वाचे माहित असायला पाहिजे, T R H, T R H आणि जी एच आर एच. तुम्हाला त्याची स्वतःची एक यादी प्रत्येकाने काढून ठेवायची आहे. टी आर एच हा जो काय आहे थायरॉइड ग्रंथीला, आता थायरॉइड ग्रंथी कोणती म्हटलेलं आहे आपण, ती सगळ्यात महत्वाचं तुमचं एंडोक्राईन ग्लँड येते. थायरॉइड ग्रंथी तुमची कोणती येते, एंडोक्राईन म्हणजे अंतर्स्रावी ग्रंथी. सी आर एच ॲड्रिनल ग्लँडला सिक्रेट करण्यासाठी किंवा तिला असिस्ट करत असते तुमच्या सी आर एच हार्मोन. आणि G H R H growth hormone ज्याला म्हणतात, वाढ हार्मोनसाठी ते काय करतात, उत्तेजना देण्याचं काम करत असतात. पुन्हा एकदा सांगतो, छोटे छोटे जे मुद्दे प्रश्नांच्या माध्यमातून तर आपण कव्हर करतच आहोत. मी पुन्हा एकदा सांगतो, बरीचशी माहिती आपण प्रश्नांना पूरक लगेच आपण त्याचा जसा डिफरन्स इथं कव्हर करून घेतलेला आहे एंडोक्राईन आणि एक्झोक्राईन, त्याच स्वरूपामध्ये आपल्याला इकडं पण क्लिअर करायचं आहे. प्रत्येक ॲडिशनल ज्या काही माहिती आहे किंवा एक्स्ट्रा जी काही इन्फॉर्मेशन आहे ती आपल्याला लगेच सॉर्ट आउट करायची आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. मास्टर ग्लँड खालीलपैकी कोणत्या ग्रंथीला म्हणून ओळखलं जातं? पिनियल ग्रंथी, थायरॉइड ग्रंथी, पिच्युटरी ग्रंथी आणि ॲड्रिनल ग्लँड. प्रत्येकाने सहभागी व्हायचं विद्यार्थ्यांनो, उत्तरामध्ये सहभागी व्हा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर अचूक देण्याचा प्रयत्न करा. संध्याकाळचा जो वेळ आहे साडेनऊ दहा, चालू घडामोडी या दृष्टीने परिपूर्ण आपण माहिती घेणार आहोत. तर तुमचा सहभाग आपल्या या सिरीजमध्ये निश्चितच असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो.
पिच्युटरी ग्लँडचा आपला पुढे उल्लेख येणार आहे, तर लक्षात घ्या, मास्टर ग्लँड शरीरातील महत्वाचे कामं ज्या संप्रेरकाच्या मदतीने केलं जातं त्याला पिच्युटरी ग्लँड म्हटलं जातं. आणि प्रत्येकाने सहभागी व्हायचं आहे, एकदा लिहून घ्यायचंय. एकदा लिहिलेलं लक्षात असू द्या, एकदा लिहिलेलं तीन वाचनाच्या बरोबर असतं. वाचनाने काही गोष्टी लक्षात राहतात, मात्र लिहिल्याने टेक्निक आणि ट्रिक लक्षात असू द्या, टेक्निक आणि ट्रिक डोक्यामध्ये सेट होत असतात. मी तुम्हाला त्या सांगेल, चांगल्या प्रकारे तुम्ही लक्षातही ठेवू शकतात आणि व्यवस्थितपणे क्लिअर करू शकतात. पिच्युटरी ग्लँड, मी प्रॉपर मराठी शब्द आणि इंग्रजी शब्द याचा परिपूर्ण सारांश ठेवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. तो तुमचा सपोर्ट इम्पॉर्टंट आहे. लेक्चर शेवटपर्यंत बघत चला, गोष्टी क्लिअर करत चला. आलं लक्षात? दुसरा प्रश्न आपण मार्गी लावलेला आहे. आशुतोष भावी, नीट लक्षात घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जाण्याआधी ज्याच्या पिच्युटरीची आपण जी काही माहिती बघितली आहे त्याची जी यादी आहे ते सगळ्यांनी लिहून घ्यायचं आहे. महत्वाचं, मास्टर ग्लँड का म्हणतात, तर अनेक ग्रंथी नियंत्रित करण्याचं काम, त्यातील ग्रोथ हार्मोन पहिलं येतं विद्यार्थ्यांनो. ग्रोथ हार्मोनला सिक्रेट किंवा त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम करतं. त्यानंतर टी एस एच जे आहे थायरॉइड ग्रंथी सक्रिय करण्याचं काम, आता आपण इतक्यातच यादी बघितली आहे. ए सी टी एच जे हार्मोन आहे अधि अधिवृक्क ग्रंथीला ते सक्रिय करतं. त्यानंतर चौथं जे आहे विद्यार्थ्यांनो एल एच, लैंगिक पेशींचं नियंत्रण करण्याचं काम करतं. आणि आणखीन एक स्त्रियांमध्ये प्रोलॅक्टिन, नीट लक्षात घ्या, पिट्युटरी ग्लँडशी संबंधित सिक्रेशन असणारी प्रोलॅक्टिन, दूध स्त्रियांमध्ये जे आपण जसं म्हणतो डिलिव्हरी किंवा याच्यानंतर प्रेग्नंट असल्यानंतर बाळासाठी जे काही दूध इम्पॉर्टंट आहे त्याच्या दुधाच्या निर्मितीसाठी प्रोलॅक्टिन हे इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर तुमचं ऑक्सिटोसिन जे आहे विद्यार्थ्यांनो, प्रसूती सोळी प्रसूतीवेळी गर्भाशय अंकुचन करण्याचं, अंकुचन आणि प्रसरण हे दोन्ही शब्द तुम्हाला महत्वाचे असायला पाहिजे. आणि सातवं जे आहे विद्यार्थ्यांनो व्हॅसोप्रेसिन, पाण्याचं संतुलन, ऑस्मोटिक बॅलन्स पण हा शब्द तुम्हाला महत्वाचा लक्षात ठेवायचा आहे. ऑस्मोटिक बॅलन्स नावं नीट लक्षात ठेवत चला आणि क्लिअर करत चला. आपण एक पंधरा ते वीस मिनिटाच्या सिरीजमध्ये पूर्ण मोठे लेक्चर आपल्याला मारायचे नाहीये. पंधरा ते वीस मिनिटाच्या लेक्चरमध्ये काही गोष्टी आपल्याला वर्कआउट करायच्या आहे व्यवस्थितपणे. चला पुढे जाऊया आता. शरीरातील कॅल्शियमची पातळी झालाय का हा प्रश्न आपला? मग आपण पहिलाच घेतला होता का? हो बरं, पॅराथायरॉइड हे त्याचं उत्तर आलं होतं. प्रश्न रिपीट झालेला आहे, आपण पुढे घेऊया. येस, थायमस ग्लँड, एक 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 बाबी व्यवस्थितपणे छोटे छोटे आहे. बघा आपल्याकडे एक सव्वा महिना आहे, दररोज आपण तीन तीन लेक्चरची जर सिरीज ठेवली तर पंचेचाळीस मिनिटांमध्ये आपला बराचसा भाग कव्हर होतो. आणि मी तुमच्यासाठी टेस्ट सिरीज एमसीक्यूच्या स्वरूपात सुद्धा माहिती घेऊन येण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. आता पुढचं बघा, थायमस ग्लँड जी म्हटली तर त्यातलं थायरॉइड आणि पॅराथायरॉइड काय करतात, टी थ्री आणि टी फोर शरीरातील चयापचय, मेटाबॉलिझम बिघडलं तर संपूर्ण शरीर ॲनाटॉमीच बिघडली तुमची. तर टी थ्री आणि टी फोर थायरॉक्झिन ज्याला म्हणतात, शरीरातील मेटाबॉलिझम मेंटेन करण्याचं काम करतात. कॅल्सिटोनिन आपण पहिल्याच याच्यात बघितलं तर रक्तातील कॅल्शियमचं प्रमाण कमी करतं आणि पीटीएच पॅराथायरॉइड हार्मोन कॅल्शियम वाढवतं. प्रत्येक घटक महत्वाचा आहे, प्रत्येक गोष्टीवरती नियंत्रण केलं जातं. पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आता इतक्यातच आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्या सर्वांकडून पाहिजे विद्यार्थ्यांनो, मला या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून पाहिजे आहे. शरीराची चयापचय क्रिया नियंत्रित करणारं मुख्य संप्रेरक कोणतं? ॲड्रिनेलिन, ऑक्सिटोसिन, थायरॉक्झिन, मॅमेलॅक्सिन. प्रत्येकाने आपला उत्तर सहभागी व्हायचं आहे. पंधरा पंधरा वीस वीस मिनिटाच्या सिरीजमध्ये बारकाईने एक एक घटक आपण कव्हर करत आहोत. प्रत्येकाने सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या प्रयत्नांना दाद द्यायची आहे विद्यार्थ्यांनो. पटापट पटापट जॉईन व्हा. चला, शरीराची चयापचय प्रक्रिया इतक्यात जर बारकाईने ऐकलेलं असेल, चयापचय प्रक्रियेत कोणतं आहे महत्वाचं? थायरॉइड, थायरॉक्झिन आहे का? थायरॉक्झिन हे तुमचं अचूक उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, थायरॉक्झिन. येस, पर्याय क्रमांक सी. आशुतोष परफेक्ट आपण पकडलेला आहे थायरॉक्झिन. ऑक्सिटोसिनचं काम बघ काय बघितलं होतं विद्यार्थ्यांनो? प्रसूतीवेळी गर्भाशय अंकुचित करण्याचं काम करतं. मी इंक चेंज करून घेतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, बरोबर. प्रसूतीवेळी प्रसूतीवेळी गर्भाशय अंकुचन करण्याचं काम करतं, बरोबर. ऑक्सिटोसिन, प्रोजेस्टेरॉन संदर्भात सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहे, त्यामुळे सावध पद्धतीने आपल्याला प्रश्न टॅकल करायचे. पुढचं पॅनक्रियाज, अग्नाशयाच्या संदर्भात जर बघितलं कोणकोणते hormones आहे? इन्सुलिन रक्तातील साखर कमी करतं, ग्लुकॅगॉन रक्तातील साखर वाढवतं आणि सोमास्टोस्टॅनिन सोमॅटोस्टॅनिन इतर हार्मोनचं स्रवण नियंत्रित करण्याचं काम करतं. बरं, प्रत्येकाला व्यवस्थित घडी बसते का? मनीषा, आशुतोष, भावी, आपला हा जो काही फ्री जो काही सिरीज आहे याचा फायदा नक्की होणार आहे, विश्वास ठेवा आणि निश्चित स्वरूपात तुमचे सजेशन मला या नंबरवरती पाठवायला विसरू नका. आपला डेली आपण पंचेचाळीस मिनिटं एक तास देण्याचा पूर्ण संकल्प केलेला आहे. माझी ऊर्जा तुमच्या प्रतिसादावरती डिपेंडंट आहे विद्यार्थ्यांनो, तुम्ही लिहून घेतलं असेल. आणि संप्रेरक आणि एन हार्मोन आणि एन्झाईम यातला फरक लक्षात घ्या. हार्मोन endocrine glands मधून सिक्रेट केलं जातं. मी पुनश्च एकदा लिहून देतो वाटलंस. Hormone endocrine glands मधून काय होतं विद्यार्थ्यांनो, सिक्रेट केला जातो. जसं थायरॉ तुमच्या थायरॉइड, बरोबर. आणि एन्झाईम जे असतात तुमचे, एन्झाईम कशातून सिक्रेट केले जातात, तर ते तुमचे एक्झोक्राईन ग्लँड्स मधून सिक्रेट केले जातात. प्रत्येकाने नीट लक्षात ठेवा, कंबाईनला आणि सगळ्या ठिकाणी प्रश्न विचारले गेलेले आहेत. पुढचा प्रश्न, ऑक्सिटोसिन या संप्रेरकाचं मुख्य कार्य काय आहे? चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया विद्यार्थ्यांनो. ऑक्सिटोसिन या संप्रेरकाचं मुख्य कार्य काय आहे? प्रत्येकाने उत्तर द्यायचं आहे. शरीराची वाढ करणं, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करणं, प्रसूतीच्या वेळी गर्भाशयाच्या स्नायूंना अंकुचन पावायला मदत करणं आणि झोप नियंत्रित करणं. स्लीप सायकल यावरती सुद्धा बरेचसे प्रश्न विचारले गेलेले आहेत. स्लीप सायकल सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे हा विद्यार्थ्यांनो, खूप महत्वाचा घटक आहे आणि व्यवस्थितपणे आपण टार्गेट करत आहोत. आणि इव्हन आपण तलाठी आणि नगर परिषद, तलाठी आणि नगर परिषद नगर परिषद साठी सुद्धा आपण काय करतो विद्यार्थ्यांनो, ग्रुप बनवत आहोत. जर तुम्हाला तलाठीची इंग्रजी किंवा बाकीचं याचं सुद्धा तुम्हाला मोफत नॉलेज देण्याचं माझी तयारी आहे. आणि नगर परिषदेची सुद्धा सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहे, तर या ग्रुपवरती नक्की सहभागी व्हा. फक्त मेसेज करा, कॉल करू नका. कॉल करून मला डिस्टर्ब नका करू. व्हॉट्सअपवरती तुम्हाला जर काही सजेशन असतील ते नक्की टाका. ऑक्सिटोसिनचं उत्तर काय आहे तर विद्यार्थ्यांना प्रत्येकाने उत्तर द्या. तर प्रसूतीच्या वेळी गर्भाशयाच्या स्नायूंना अंकुचित करण्याचं काम, बरोबर सत्यजित, परफेक्ट. चलो पुढे जाऊया. कोणत्या संप्रेरकाला रात्रीचं संप्रेरक म्हणून घेतलं जातं, जे स्लीप सायकलला काय करतं, तर रेग्युलेट करण्याचं काम करतं? सेरोटोनिन, मॅमेलॉक्सिन, थायरॉक्सिन आणि ॲड्रिनेलिन. प्रत्येकाने उत्तर द्यायचं आहे विद्यार्थ्यांनो. खूप छान प्रकारे तुमचा सहभाग आहे. आपण निश्चितच याच्यानंतरचं जे काही लेक्चर आहे रात्री दहा वाजता, आलं लक्षात, रात्री दहा वाजता जे काही आपलं लेक्चर आहे विद्यार्थ्यांनो, तर ते प्राणी वर्गीकरणावरती डिपेंडंट आहे. आपण डेली आपण एक एक भाग संध्याकाळचा नऊ ते दहा, साडेदहा, अकरा पर्यंतचा वेळ. येस येस आशुतोष ग्रुप झालेला आहे, तोच आपण त्याचीच आपण माहिती परिपूर्ण कव्हर करत आहोत. तर स्लीप सायकल कोण कंट्रोल करतं विद्यार्थ्यांनो, आपलं ग्रुप नीट लक्षात घ्या व्यवस्थितपणे. मॅमेलॉक्सिन किंवा मॅला मॅलाटॉनिन, सॉरी मॅलाटॉनिन हे महत्वाचं आहे. नीट माहिती व्यवस्थित सॉर्ट आउट करा आणि जी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे पुढे बघा. स्त्रियांमध्ये सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टरिस्टिक्स विकसित करण्याचं काम कोणतं संप्रेरक करतं? टेस्टोस्टेरॉन, प्रोजेस्टेरॉन, इस्ट्रोजेन आणि इन्सुलिन. इन्सुलिनचा आपण उल्लेख केलाय काय, साखर नियंत्रित करते हे. हे तर उत्तर येईल का? नाही.
नियंत्रित करणे. नीट लक्षात घ्या. प्रोजेस्टेरॉनचा पण आपण उल्लेख पुढे येतोय आपला, तो त्या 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 अनुषंगाने आपल्याला क्लिअर करावं लागेल ते. आलं लक्षात? तर सातव्या प्रश्नाचं उत्तर जर बघितलं विद्यार्थ्यांनो, प्रोजेस्टेरॉन हे एक महत्वाचा भाग आहे, प्रोजेस्टेरॉन. आलं लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. कार्टिसोल हे संप्रेरक कोणत्या ग्रंथीद्वारे स्रवलं जातं आणि कोणत्या स्थितीशी संबंधित आहे किंवा त्याचं कार्य काय आहे किंवा त्याचं कार्य काय आहे? प्रत्येकाने सहभागी व्हायचं आहे. आठ नंबरचा प्रश्न येतोय. निश्चितच आपण एक एक भाग भाग कव्हर करत आहोत. एक्झाम ओरिएंटेड, कुठल्याही ॲपची गरज नाही आहे. यूट्यूबवरती लिमिटेड भाग द्या, इंस्टाग्राम आणि याचा सोशल मीडियाचा वापर कमी करा. परीक्षा क्रॅक करण्यासंबंधी आणि तुमच्यातील बऱ्याच जणांना नवीन गोष्टी असतील, पण सारख्या तीनदा तीनदा पाच वेळा रिवाईज करा, आपोआप लक्षात राहायला सुरुवात होईल. तर याचा आहे ॲड्रिनल ग्लँड, ज्याला आपण मास्टर ग्लँड्स पण म्हणतो. कन्फ्युजन करू नका. चला आता पुढचा प्रश्न घेऊया. शरीराच्या पेशींना वाढण्यास आणि दुरुस्त करण्यास ग्रोथ हार्मोन कोणत्या ग्रंथीद्वारे स्रवलं जातं? पुढच्या प्रश्नाकडे वळतोय. Thyroid gland, pituitary gland, pineal gland आणि ॲड्रिनल ग्लँड. चलो पुढच्या प्रश्नाकडे वळतोय. मागच्या परीक्षांमध्ये आपल्या ठेचा लागल्या असतील, त्यातून सावरायचंय आपल्याला, स्कोर वाढवायचा आहे. बारकाईने आपण एक एक मुद्दे सुदपणे तयारी करणार आहोत आपण. नऊ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांना pituitary gland. It's a pituitary gland. आलं लक्षात? तर आपण नऊ प्रश्न तर कव्हर केलेले आहे, मात्र काही महत्वाचे जे आहे बघा, ॲड्रिनल ग्लँडला आपण मास्टर ग्लँड म्हणण्याचं काम म्हणण्याचं काम गोष्ट जी आहे का गडबड होती आपली. मास्टर ग्लँडला आपण काय म्हटलं होतो? पिच्युटरी ग्लँड म्हटलं होतं. पिच्युटरी ग्लँड तुमची काय विद्यार्थ्यांनो? पिच्युटरी ग्लँड तुमची काय विद्यार्थ्यांनो? मास्टर ग्लँड आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन करू नका. It's a master gland. आलं लक्षात? आणि ॲड्रिनल फाईट टू फाईट, त्यानंतर ग्लुकॅ हे ताणतणाव नियमित करतं आणि ॲड्रोसेन लैंगिक विकास करण्याचं काम करतं. आलं लक्षात? आणि याच्या पुढची शेवटची आहे किडनी आणि लिव्हर बाकी आहे. किडनीमध्ये कॅल्सिट्रो कॅल्सिट्रॉल आहे, रेनिन आहे आणि इरेथ्रोप्रोटीन आहे. व्हिटॅमिन डीचं सक्रिय रूप आहे कॅल्सिट्रॉल. रेनिन रक्तदाब नियंत्रित करतं आणि चयापचयामध्ये सुद्धा महत्वाचा भाग आहे. आणि इरेथ्रोप्रोटीन आहे लाल रक्तपेशींची निर्मिती करण्याचं काम करतं. Is that clear? चलो. आणि शेवटचं ओव्हरी किंवा प्लॅसेंटा ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये इस्ट्रोजन स्त्रीलैंगिक लक्षणं विकसित करणं आणि प्रोजेस्ट्रॉन गर्भधारणेचं नियमन करण्याचं काम करतं. तर आपला एक महत्वाचा टॉपिक आता आपल्याला कव्हर झालेला आहे आणि माझ्या माहितीनुसार वीस फॅक्ट तुम्हाला आवडलेले असतील, बरोबर? माझ्या माहितीनुसार आपण किती प्रश्न कव्हर केलेले आहे विद्यार्थ्यांनो? जवळपास आपण नऊ प्रश्न बरोबर? वीस वीस जास्त फॅक्ट आपले कव्हर झालेले. हा, आता अंतर्स्रावी ग्रंथी आणि बाह्यस्रावी ग्रंथी म्हणजे तुमचं हार्मोन आणि एन्झाईम यातला फरक क्लिअर झालाय का तुमचा? चला, आणि याच प्रकारे आपण एक एक बाबी व्यवस्थितपणे क्लिअर करणार आहोत. रात्री दहा वाजता रात्री दहा वाजता लगेच आपण कोणतं घेणार आहे? प्राणी वर्गीकरण. उद्या वनस्पती वर्गीकरणावरती सुद्धा आहे. दुपारी दिवसा काय करणार आहे आपण विद्यार्थ्यांनो, लक्षात असू द्या, दररोज दुपारी दररोज दुपारी एक जनरल इन्फॉर्मेशन आपण घेणार आहोत विद्यार्थ्यांनो, कळतंय का? दररोज दुपारी आपण जनरल जी काही इन्फॉर्मेशन आहे करंट अफेअर्स रिलेटेड, दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला तर काय झालं, स्वराज्याच्या संबंधी जी काही माहिती आहे ती आपण कव्हर करणार आहोत. आणि संध्याकाळी नऊ ते दहा संध्याकाळी नऊ ते दहा या या दरम्यान आपण दररोज काही ना काही, तुमचं सायन्स आहे, चालू घडामोडी आहे, तुमचं भूगोल आहे, याच्याशी संदर्भात तीन तीन व्हिडिओ आपले पंधरा पंधरा मिनिटाचे असणार आहे. तर तुमचा फीडबॅक किंवा तुमच्या बाबी मला कळवायला विसरू नका शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. रात्री आपण दहा वाजता आता लगेच घेणार आहोत प्राणी वर्गीकरण. काय घेणार आहे आपण? प्राणी वर्गीकरणाचा भाग आपल्याला टार्गेट करायचा आहे. पंधरा मिनिटामध्ये वीस फॅक्ट्स महत्वाचे, याचे प्रश्न आणलेले नाही मी, कारण की प्राणी वर्गीकरणावरती प्राणी आणि प्राणी त्यांचं श्वसन अवयव कोणते, त्यांचे वैशिष्ट्य कोणते, खूप सारी माहिती आहे आणि आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं जाणार आहे. प्राणी वर्गीकरण संध्याकाळी लगेच आपण रात्री दहा वाजता लगेच भेटणार आहोत. तर संध्याकाळी नऊ ते साडेदहाचा वेळ हा आपला बिझी आहे. तलाठीच्या रिलेटेड पण आपण माहिती काढणार आहोत आणि बऱ्याचशा नोट्स आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती डिस्कशन चालू आहे. तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर आपला शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक देऊन ठेवलेला आहे. व्हॉट्सअप ग्रुपवरती या, चांगल्या प्रकारे वापर करा. आणि दीपक सरांची दीपक सरांना तुमची जी सेवा करण्याची जो काही योग आलेला आहे तो असाच राहू द्या, चांगले संबंध असू द्या, तुमच्या यशामध्ये माझा खरीचा वाटा असू द्या. तर आता घेतोय रजा, टेक केअर. परत रात्री दहा वाजता भेटूया, चांगल्या चांगल्या घडामोडी पूर्ण करूया.